अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत Pandharpur समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका Pandharpur.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे हे बऱ्याच दिवसांनी आज पुन्हा पंढरीत आले होते. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी अमर साबळे हे भाजपचे संभाव्य उमेदवार असल्याची चर्चा होत आली आहे. त्यामुळं अमर साबळे यांच्या भेटीत ते काय बोलणार याकडे राजकीय निरीक्षकांचं लक्ष देखील लागून राहिलं होतं. काही वर्षांपूर्वी अमर साबळे यांनी अशीच पंढरपुरातील शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषद घेत Pandharpur हे तीर्थक्षेत्र असल्याने या शहरात संपूर्ण दारूबंदी व्हावी अशी मागणी करून खळबळ उडवून दिली होती. तर त्याच पत्रकार परिषदेनंतर शहरातील परमिट रूम व वाईन शॉप चालकांनी त्यांची तातडीने भेट घेतल्याचे फोटोही झळकले होते. आता आज अमर साबळे हे पंढरीत आले असता त्यांनी अशीच एक मागणी केली असून Pandharpur व देहू आळंदी येथे मंदिरापासून पाचशे मीटर अंतरापर्यंत मांस विक्रीस बंदी घालावी असे त्यांनी म्हटलं आहे. वास्तविक पाहता Pandharpur शहरातील सर्वच मांस मटण विक्रीची दुकाने मंदिरापासून जवळपास एक किलोमीटर अंतराच्या बाहेर आहेत. त्यामुळे माजी खासदार अमर साबळे यांनी पंढरीतील दारूबंदीच्या मागणीप्रमाणे यावेळी मांस विक्रीचा मुद्दा पुढे करीत लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न तर केला नाही ना, अशी चर्चा होऊ लागली आहे.
हे पहा की जी पवित्र तीर्थस्थळं याचा जो काही दर्जा शासनाने निश्चित केलेला आहे, अशा पवित्र स्थळाच्या अवतीभोवती अशी मांस विक्रीसाठी जी लटकलेली ही दिसतात ना, बकऱ्याची सोललेली अशी लटकलेली दिसतात. तर या ठिकाणी उदाहरणार्थ Pandharpur मध्ये पवित्र भावनेने जे परंपरेने माळकरी आहेत, जे शाकाहारी आहेत, जे जीवजंतूचं सुद्धा जीवितहानी झाली नाही पाहिजे असं वाटणारे जे स संप्रदाय आहे, त्यांनी अशा पद्धतीचं मांस विक्री बघितल्यानंतर त्यांच्या मनामध्ये एक वेगळी दुःखित भावना होते आणि एक पावित्र्य थोडंसं दूषित होतं. तर आमची अशी इच्छा आहे की कोणी काय खावं या संदर्भामध्ये आमचं दुमत नाही, फक्त दर्जा चिन्हित केलेली जी पवित्र तीर्थस्थळे आहे त्याच्या एक पाचशे मीटरच्या अंतरामध्ये अशा पद्धतीची मांस विक्री होऊ नये. त्या पाचशे मीटरच्या बाहेर तुम्हाला काही मांस विक्री करायची असेल तर ते करू शकतात, कोणाला खायचं असेल तर ते खाऊ शकतात, पण अशा पद्धतीचं त्याचं एक प्रदर्शन असं होऊ नये असं आमच्या सर्वांचं मत आहे.